नमस्कार प्रेक्षकांनो, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं भावनांचा प्रवास या चॅनलवर. ठरलं तर मगच्या येणाऱ्या एपिसोडमध्ये धमाका होणार आहे, कारण आता अर्जुन सायली आणि मैनावतीचं डी एन ए टेस्ट करणार आहे आणि हे अस्मिताच्या सुद्धा लक्षात आलेलं आहे की मैनावती आणि प्रिया एकदम सेम आहे म्हणून. हो प्रेक्षकांनो, तर बघूया आजच्या भागात काय झालं ते. आता आपल्याला तर माहीतच आहे की सायलीचा हार चोरी गेला होता. तर प्रेक्षकांनो, अर्जुनला आता प्रियावरती डाऊट येतो आणि अर्जुन म्हणतो मे बी कोणीतरी हे मुद्दाम सायलीला त्रास देण्यासाठी केलं असणार. अर्जुन प्रियाच्या जवळ जातो आणि तिला म्हणतो, नेकलेस तू चोरी केलायस ना? तर आता प्रियाला धक्काच बसतो हे ऐकून आणि प्रिया म्हणते, मी? अरे मी काय घेईल? तर आता अश्विन लगेच म्हणतो अर्जुनला, दादा तू माझ्या बायकोवर थेट चोरीचे आरोप करतोयस? तर त्यावर आता अर्जुन म्हणतो अश्विनला की हो, त्याला कारण आहे अश्विन आणि हे तुला चांगलंच माहिती आहे. जर ही चोरी तन्वीने केली असेल तर ती काही पहिल्यांदा केलेली नाहीच आहे, तो तिच्यावर डाऊट तर ऑब्व्हियसली जाणार आहे. तर त्यावर आता प्रिया म्हणते, अरे अर्जुन पण पूर्णाजी म्हणते ना की तो हार कोणीतरी कुठेतरी ठेवला असेल तर मग शोधा ना, नाही तुम्ही माझ्यावर काय संशय घेताय? तर त्यावर आता अर्जुन म्हणतो, तसंही मी सगळ्या खोल्या चेक करणारच आहे. आता हे ऐकून मैनावती आणि तिचा जो नवरा असतो सदाशिव, ते दोघं घाबरायला लागतात. तर त्यावर आता अर्जुन म्हणतो प्रियाला, सो तुझी खोलीसुद्धा मी चेक करणार आहे, हे लक्षात ठेव. त्यानंतर आता अर्जुन म्हणतो प्रियाला, चला एक काम करूया ना आपण, सगळ्यात आधी खालच्या खोल्यांपासूनच सुरुवात करूया, आधी तिथेच चेक करू. तर आता सदाशिव हळूच आवाजात पुटपुटतो आणि या मैनावतीला म्हणतो, आता काय करायचं? तर त्यावर आता ही मैनावती म्हणते, थांबा. हळूच कोणाचं लक्ष न जाता ही मैनावती इतकी चाप्टर असते ना प्रेक्षकांनो, कोणाचं लक्ष न जाता ही मागच्या दरवाजातून तशीच हळूहळू निघून जाते आणि प्रियाच्या खोलीत जाऊन स्वतःच्या लपवलेल्या खोलीतला जो हार असतो, सायलीचा जो तिने लपवला असतो, मैनावतीने स्वतःच्या खोलीत ठेवला असतो, तो हार घेऊन आता ती प्रियाच्या खोलीत ठेवते. तर इकडे प्रिया आणि अर्जुनची वादावाद सुरूच असते. तर प्रिया म्हणते अर्जुनला, हो एक काम कर ना, माझी रूम चेक कर, माझं सामान चेक कर. अरे अर्जुन तू एक काम कर ना, तू आहे की नाही पोलिसांना फोन कर आणि त्यांना इथे बोलाव आणि त्यांना सांग की माझ्या धाकट्या भावाची बायको ही चोर आहे, तिला घेऊन जा. आता हिचं हे अगाऊ वागणं बघून सगळ्यांना आता मनस्ताप होत असतो आणि पूर्णाजी डोक्यावर हातच ठेवतात. तर त्यावर स्मिता आता या प्रियाला म्हणते, तन्वी उगाच ना कल्ला वगैरे करू नकोस, तू काय काय करू शकतेस ना हे मला चांगलंच माहिती आहे, हे सगळ्यात जास्त ना मी ओळखते. तर हा अश्विन लगेच आता येतो आपलं प्रोटेक्टरचं शील्ड बनून या प्रियासमोर आणि अस्मिताला म्हणतो, अस्मिताई तोंडाला येईल ते बोलू नकोस हां. तर आता कल्पना म्हणते अश्विनला, अश्विन हे बघ, जेव्हा पूर्णाईने सांगितलं ना की ती जेव्हा सायलीला हार देणार आहे तेव्हाच तुझ्या बायकोला हे खटकलं होतं. तर त्यावर आता अश्विन लगेच परत बाजू घेतो या प्रियाची आणि म्हणतो, मम्मा अगं तिने तो विषय तेव्हा सोडून दिला होता आणि तिला जर हार हवा असताच ना तर तिने मला सांगितलं असतं, मी आणून दिला असता तिला, त्यासाठी तिला चोरी करायची काय गरज आहे? तर आता प्रताप स्पष्टपणे विचारतो आणि म्हणतो, काय रे अश्विन तुला काय म्हणायचं आहे, तुमच्या खोलीची झडती घ्यायची आहे की नाही? तर आता अश्विनला ही प्रिया बोलू देत नाही आणि प्रियाच म्हणते, नाही नाही बाबा माझी तर काहीच हरकत नाही आहे, कारण मी कोणालाच घाबरत नाही. इतक्यात ही मैनावती आपलं काम करून हळूच परत आलेली असते. आणि आता मग पूर्णाजी म्हणतात, बरं मग लवकर काय ते खरं खोटं होऊनच जाऊ दे. आणि आता ही मैनावती हळूच आवाजात सदाशिवला म्हणतो, आत्ता फक्त मजा बघा.
तर त्यानंतर आता अश्विन म्हणतो ठीक आहे चला, आणि तुम्हा सगळ्यांची खात्री पटू द्या की माझी बायको चोर नाही आहे. तर अर्जुन म्हणतो ठीक आहे मम्मा, डॅड, पूर्णाजी आणि अस्मिते तुम्ही इथेच थांबा, आम्ही दोघं जाऊन बघतो. आणि त्यानंतर आता हे अश्विन, प्रिया आणि अर्जुन सायली जातात अश्विन प्रियाच्या रूमची झडती घ्यायसाठी. तर आता अर्जुन आणि सायली शोधू लागतात त्यांच्या खोलीत जाऊन. तर अश्विन म्हणतो हे बघा तुम्ही कितीही शोधात शोध केली ना तरी तुम्हाला तो नेकलेस आमच्या खोलीत सापडणार नाही आहे. तर त्यावर आता प्रिया म्हणते जाऊ दे ना अश्विन, त्यांना करू दे त्यांच्या मनाचं समाधान, निदान आयुष्यभर माझ्यावर संशय करायची हिंमत तरी नाही करणार. अर्जुन सायली त्यावर काही लक्ष देत नाही आणि दोघेही रूमची झडती घेत असतात. तितक्यात अर हे अश्विन आणि प्रियासुद्धा हे सगळं बघत असतात. तर अर्जुन आता कपाटात बघत असतो प्रियाच्या, तर त्याला तो हार कपड्यांच्या खाली दिसतो. तर आता जो थोड्या वेळ आधीच मैनावतीने हार लपवून ठेवला असतो या प्रियाच्या खोलीत, तो हार आता अर्जुनच्या हाती लागतो. आणि आता प्रिया आणि अश्विन दोघेही बघून हे शॉकमध्ये जातात. आणि प्रिया लगेच म्हणते एक मिनिट, हा हार मी इथे नाही ठेवला. तर अर्जुन म्हणतो प्रियाला एक सेकंड, तुला जे काही बोलायचं आहे ना ते तू पूर्णाजी समोर जाऊन बोल. आणि सायलीच्या हाती हार देत आता सगळेजण हॉलमध्ये येतात जिथे सगळेजण बसलेली असतात बाकीचे लोक. आल्याबरोबर आता पूर्णाजी विचारतात अर्जुनला काय झालं अर्जुन? तर अर्जुन म्हणतो पूर्णाजी जे वाटलं होतं तेच झालंय. तर प्रताप आता थरथरत्याच आवाजात म्हणतो म्हणजे? तर आता त्यावर सायली म्हणते म्हणजे माझा हार प्रियाच्या खोलीत तिच्या कपाटात सापडला. आणि ही मैनावती आता गाल्यातल्या गाल्यात हसू लागते, अगदी जेव्हा प्रिया असे काही कांड करते तेव्हा ती कशी करते सेम तसं. आणि त्यानंतर आता सगळेजण प्रियाकडे आश्चर्याने बघू लागतात. तर आता सायली सगळ्यांना सांगत असते की तिने तो कपड्यांखाली लपवलेला होता. तर आता प्रिया लगेच म्हणते तो हार मी नाही चोरला, मला नाही माहीत तो कपाटात कसा आला म्हणून. आणि आता अश्विन सुद्धा म्हणतो कोणीतरी हे मुद्दाम केलंय, तन्वी चोरी करणं शक्यच नाही. तर आता कल्पना म्हणते अश्विनला, अश्विन या तन्वीने काय काय उद्योग केले ना ते तू विसरला असशील, पण आम्ही नाही विसरलोय. तर त्यानंतर आता पूर्णाजी म्हणतात सगळ्यांसमोर की आधी हिने माझा हार चोरला आणि त्याचा आड सायलीवर घेतला होता आणि आता हे दुसऱ्यांदा. तर अश्विन म्हणतो अगं पूर्णाजी तू कुठली गोष्ट कुठे जोडतीयस? आणि प्रियासुद्धा म्हणते हो ना. तर प्रताप म्हणतो चोरीचा संबंध चोराशीच जोडला जाणार. तर प्रिया म्हणते अहो पण बाबा तो हार चोरून मला काय मिळणार होतं? तर सायली म्हणते मला त्रास देण्याचं समाधान. मला पूर्णाजीला आईला मनस्ताप झालं की तुला चांगलंच वाटतं ना. आणि आता हा सदाशिव लोखंडे प्रियाचा बाप म्हणतो अरे स्वतःच्या घरात चोरी करायची म्हणजे बापरे भयंकरच. तर ही प्रिया म्हणते आता या सदाशिव लोखंडेला म्हणजे तिच्या तिच्या खऱ्या वडिलाला अ तुम्ही जरा थांबा ना. तर आता सायली लगेच म्हणते प्रियाला बोट दाखवत, प्रिया स्वतःचा गुन्हा झाकण्यासाठी माझ्या वडिलांवर आवाज चढवायचा नाही. तर त्यावर आता अस्मिता सुद्धा मस्त सायलीच्या साईडनी असते आणि अस्मिता म्हणते अगं सायली हार तुला मिळालाय ना तन्वीला नाही, म्हणूनच त्याचा राग काढते ती. तर आता अश्विन हे सगळं इग्नोर करतो आणि म्हणतो कोणी काहीही म्हणू दे पण माझा यावर पूर्ण विश्वास आहे की तन्वीने चोरी केलेली नाही आहे. त्यानंतर प्रिया आता इकडे तिकडे बघत असते तर प्रियाचं लक्ष आता या मैनावतीकडे जातं आणि मैनावती अशी वेगळीच स्माईल करत असते, गळ्यातल्या गळ्यात हसत असते. तर प्रियाच्या लक्षात येते की अच्छा, आणि आता प्रिया मनात म्हणते म्हणजे हा हिचा गेम आहे. आणि प्रिया आठवण्याचा प्रयत्न करते की जेव्हा अर्जुन आणि प्रियाचा वाद चालू होता तेव्हा ही मैनावती चुपचाप तिथून गायब झाली होती आणि थोड्या वेळाने परतसुद्धा आली होती.
आणि त्यानंतर आता ही प्रिया मनात म्हणते, हा तो हार नक्की या मैनानेच चोरला आणि माझ्या कपाटात ठेवला, असं करून काय मिळालं हिला, ही माझी आई आहे की वैरीन. तर त्यानंतर आता पूर्णाजी सायलीचा जो हार असतो मिळालेला आता तो आता बॉक्समध्ये ठेवतात आणि त्यानंतर सायलीला देत म्हणतात, सायली हा हार तुझा आहे, त्यामुळे हिला काय शिक्षा करायची आहे ना हे तूच ठरव. तर आता प्रिया लगेच म्हणते, अगं सायली शिक्षा मला नाही तुझ्या खोटारड्या आईला व्हायला हवी, कारण हार तिने चोरला. तर आता हे ऐकून सगळ्यांना एकदम आश्चर्याचा धक्का बसतो. त्यानंतर प्रिया पुढे म्हणते, खोटा ॲक्सिडेंटचं नाटक करून पैसे उकळून हिचं समाधान नाही झालं ना, म्हणून सोन्याचा हार चोरला हिने आणि चोरी अंगाशी येत आहे हे कळल्यावर तिने हे सगळं माझ्यावर टाकलंय. तर त्यानंतर आता ही जी प्रियाची आई असते ही लगेच नाटकं करू लागते आणि म्हणते, हो नाही नाही. तितके आता सायलीला सुद्धा खूप राग येतो हे ऐकल्यावर आणि सायली लगेच जाते आणि प्रियावर हात उचलते. तर अश्विन आता सायलीचा हात पकडतो आणि झटकतो आणि सायलीला बोट दाखवत म्हणतो, बास, माझ्या बायकोवर हात उचलायचा नाही, कळलं? तन्वीने दोन वर्षापूर्वी केलेली चोरी तुम्हाला आठवते आणि हे दोन फ्रॉड माणसं यांनी दोन दिवसापूर्वी जे काही नाटकं केली ते तुम्हाला आठवत नाही आहे. त्यानंतर आता प्रिया एक काम करते आणि प्रिया आता अर्जुनला आवाज देत म्हणते, अर्जुन एक काम कर, तुझ्यातल्या वकिलांना मी एक साधा प्रश्न विचारते. तेव्हा सायलीने तो हार त्या डब्यात ठेवला, त्यानंतर आपण सगळेच इथून निघालो, तेव्हा मीही बाहेर गेले बरोबर, आणि त्यानंतर तो हार गायब झाला. आणि जर मी तेव्हा इथे नव्हतेच तर तो हार मी कसा आणि कधी चोरणार होते. शिवाय हे सगळं कळल्यावर मी बाहेरून थेट हॉलमध्ये आले, मी माझ्या खोलीत सुद्धा गेलेले नाही आहे, मग तो हार माझ्या खोलीत कसा काय गेला. तर त्यानंतर जो अर्जुन असतो तो आता सायलीच्या आईकडे बघू लागतो. तर पुढे आता प्रिया म्हणते, विचार कर. आणि अर्जुन आता आठवतो की हो म्हणजे प्रिया तर लगेच बाहेर निघून गेली होती आणि अश्विन खोलीत निघ अश्विन सुद्धा बाहेर निघून गेला होता कुठेतरी. तर आता अर्जुन काहीतरी बोलणार तर ही प्रियाची आई लगेच आपला वार करते आणि नाटकं सुरू करते आणि जोराजोराने ओरडू ओरडाआरडा करत रडत असते आणि म्हणते, हा सायले अगं तुझी ही जाऊ पाहिलं का, ही मला चोर म्हणाली चोर. अगं सायली मी कोणाची शपथ घालू, मी हार नाही चोरी केला गं. तर सायली आता सांत्वना देते तिच्या आईला, तिला वाटत असतं तिची खरी आहे त्यामुळे, आणि म्हणते अगं आई तू काळजी नको करूस, तुला काहीही सांगण्याची गरज नाही आहे. तर आता ही प्रियाचे वडील म्हणतात, अगं सायले पोरी तुला पण, अगं पोरी एवढा मोठा आरोप आम्ही कसा सहन करायचा गं. तर आता सायली म्हणते सदाशिवला की बाबा आधी तुम्ही शांत व्हा, आज प्रियाने जे काही केलं आहे ना बाबा त्यासाठी खरं तर तिला पोलिसातच द्यायला हवं, पण त्यातही सुभेदारांची अब्रूच जाईल आणि आपल्या सगळ्यांची दिवाळी खराब होईल ही वेगळी गोष्ट, आणि हिच्यामुळे आपला सण खराब करून घेण्याची लायकी हिची नाही. आणि पूर्णाजी सुद्धा म्हणतात खरं आहे, तन्वीशी काही बोलायचं म्हणजे दगडावर आपलं डोकं आपटायचं. आता प्रियाला हे सगळं ऐकून घ्यावं लागतं. आणि अस्मिता सुद्धा म्हणते अच्छा म्हणजे आजही तन्वीला शिक्षा न होता ती सुटली. तर आता प्रताप म्हणतो अगं जाऊ देस अस्मिता, आता विषय वाढवू नकोस, निदान दिवाळीच्या दिवशी तरी आपल्याकडून कुठला कडवटपणा नकोय. आता कल्पनाला खूप मनस्ताप झालेला असतो, तर कल्पना म्हणते मी माझ्या खोलीत जाऊन पळते जरा बसते, कारण ना माझं डोकं ठणकायला लागलं आता. तर विमल म्हणते कल्पनाला बरं वहिनी तुम्ही जाऊन आराम करा खोलीत, मी तुमच्यासाठी सरबत आणते. हे सगळेजण आता एक एक करत तिथून निघून जातात.
तर आता प्रियाला खूप राग येत असतो आणि प्रिया मनात म्हणते, माझे आईबाप तर खरंच माझ्यापेक्षा वरताळ निघाले, पण आता खूप दिवस मी सहन करणार नाही, यांचं पितळ उघडं पाडायची वेळ आली आता, यांचं सोंग आता बाहेरच आणते. आणि आता सगळं काही झाल्यावर तर अर्जुन सायली आपल्या खोलीत असतात. सायलीने आता ड्रेस वगैरे घातला असतो, सायलीने साडी चेंज केली असते आणि अर्जुन आता खुर्चीत बसला असतो त्याच्या रूममध्येच आणि तो विचार करत असतो प्रिया जे काही बोलली आहे त्यावर. आणि अर्जुन सगळं काय ते डोळ्यासमोर त्याचं चित्र येत असतं, जे काही घडलं आहे पूर्ण दिवसभरातून ते सगळं. तर आता त्यावर सायली म्हणते, ऐन लक्ष्मीपूजनाच्या दिवशी घरात वाद झालेत, एरवी तर ती प्रिया आपल्याला एकही दिवस सुखाने घालू देत नाहीच, पण निदान आजच्या दिवशी तरी असं व्हायला नकोच होतं, मला त्रास द्यायची एकही संधी सोडत नाहीच ती. तर त्यावर अर्जुन म्हणतो, पण हार तन्वीने चोरला असेल का? आणि तर दुसरीकडे आपल्याला सीन शिफ्ट होताना पाहायला मिळतं की हे दोघं सदाशिव आणि मैनावती आपल्या खोलीत असतात आणि सदाशिव आता या मैनावतीला म्हणतो, ए मैने, तुझं कर कौतुक करू का तुझं दृष्ट काढू का तुला खांद्यावरती घेऊन नाचू? तर त्यावर मैनावती म्हणते, ओ कंबर बिंबर मोडेल की, काही नाचू बिचू नका मला खांद्यावरती घेऊन, पहिलेच एका संकटातून बाहेर पडलो तर दुसऱ्या संकटात नको पडायला. तर आता त्यावर सदाशिव म्हणतो, अगं पण त्या संकटातून कोण वाचवलं आ मैना, तूच ना, नाहीतर काय आपण बाप्पा जेलमध्ये असतो आता. तर दुसरीकडे आपल्याला पाहायला मिळतं तर सायली म्हणते अर्जुनला, काय हो तुम्हाला अशी शंका काय येते की प्रियाने हार नाही चोरलाय म्हणून? तर अर्जुन म्हणतो, नाही बघ ना, जेव्हा तो हार तो स्टडी रूममध्ये जाऊन ठेवला आधीच ती तन्वी बाहेर निघून गेली होती आणि मग ती आत आलीच नाही. आणि हे बघ, जेव्हा हार चोरीला गेला होता ना तुझा, जेव्हा सगळ्यांना माहिती पडलं तेव्हा ती आली होती. सो तिने हार चोरणं आणि लपवणं हे कसं शक्य आहे? तर त्यावर आता सायली म्हणते अर्जुनला, अच्छा म्हणजे तुम्हाला म्हणायचं आहे की हार प्रियाने नाही चोरी केला. अहो मग हे असं चोरीचं वगैरे काम दुसरं कोण करणार आपल्या घरात? तर अर्जुन म्हणतो, नाही नाही दुसरं कोणी चोरला असेल मी असं म्हणत नाहीच आहे. तर त्यावर आता सायली म्हणते अर्जुनला, अच्छा म्हणजे प्रियाने हार चोरला नाही आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे आणि दुसरा कोणीही तो चोरला नाही असंही तुम्हाला म्हणायचं आहे, म्हणजे त्या हारला स्वतःच आता पाय फुटला आणि स्वतःच जाऊन तो प्रियाच्या खोलीत प्रियाच्या कपाटात कपड्याखाली जाऊन बसला का? तर आता इकडे सीन शिफ्ट होतो आणि मैनावती म्हणते सदाशिवला, त्या सायलीच्या हातच्या करंजा खायचं सोडून त्या पोलिसाच्या हातचे धमक लाडू खायला लागायचे असते आपल्याला. तर त्यावर आता हा सदाशिव म्हणतो, पण मैने खरं सांग ना, तुला कसं सुचलं ग की त्या तन्वीच्या कपाटातच हार ठेवायचा म्हणून? तर मैनावती म्हणते, हम्म अहो या घरातलं कोणीच त्याच्याशी नीट वागत नाही, हे बघलं होतं ना आपण, आणि नंतर सगळे तिला काय काय बोलत होते ना त्याच्यावरनं पण कळलंच आपल्याला की ते पोरगीने असेच असले उद्योग केले आहे म्हणून, म्हणून म्हटलं टाक तिथंच हार. तर त्यावर आता सदाशिव म्हणतो, अरे वा छान मस्त काम केलं की तू, म्हणून तर सगळ्यांचा भरोसा बसला की ते तन्वीनेच हार चोरला म्हणून. हे दोघेही हसू लागतात. तर इकडे आता सीन शिफ्ट होतो आणि सायली आता अर्जुनलाच म्हणते की खरं तर तुम्हाला त्या प्रियाचा पुडका येत नाहीये, तर तुम्हाला अश्विन भाऊजींबद्दल वाईट वाटतंय म्हणून तुम्ही स्वतःची समजूत काढताय की प्रियाने चोरी केली नसेलच. पण बघा हा, प्रियाला मी चांगलं सोडगुण आहे आणि ती कुठल्या थरला जाऊ शकते ना हे सुद्धा मला चांगलंच माहिती आहे, आणि म्हणूनच मी तुम्हाला सांगतेय की प्रियानेच तो हार चोरलेला असणार आहे, कारण दुसरं कोणीही आपल्या घरात असं घाणेरडं काम करणारच नाही. तर अर्जुन म्हणतो, बरं जाऊ दे, यू आर राईट, आपण त्या तन्वीबद्दल असले विचार करायलाच नको. तर सायली म्हणते, मी नेहमी हेच सांगत असते ना, आणि आता सुद्धा तुम्ही विषय काढलात म्हणून मी न राहून बोलली, बरं जाऊ दे, आता तुम्ही सगळं तुमचं लवकर आटपा आणि लवकर झोपा, उद्या पाडवा आहे तर नेहमीपेक्षा थोडा लवकरच उठायचं आहे. तर त्यावर आता अर्जुन म्हणतो अरे हो उद्या पाडवा आहे, नवरा बायकोसाठी महत्त्वाचा दिवस आहे, कितीही जागरण झालं तरी आपल्याला उद्या लवकर उठावंच लागेल, चला झोपूया आपण, असं म्हणत आता सायली अर्जुन झोपायला जातात. आणि इकडे मैनावती आणि सदाशिवची वेगळीच प्लॅनिंग सुरू असते. आता त्यावर मैनावती सदाशिवला म्हणते आता हे करून चालणार नाही, रिस्क घेऊन चालणार नाही आपल्याला, जोपर्यंत त्या सायलीचा भरोसा आपल्यावर आहे ना तोपर्यंत मोठा डल्ला मारलाच पाहिजे. तर हा सदाशिवसुद्धा म्हणतो मैनावतीला नाही तो मोठा डल्ला ना मारलाच पाहिजे गं, अगं मैनावती एकदा चान्स भेटू दे, मग मोठा डल्ला मारायचा की मग आपण सटकायला मोकळे. ते दोघे हसतात वगैरे, टाळ्या वगैरे मारतात. तिकडे आता सीन शिफ्ट होतो. नागराज महिपतकडे नेहमीसारखा पडलेला असतो. तर त्यावर आता महिपत म्हणतो नागराजला, अ नागराज शेठ कसला विचार करताय, अ घ्या ना. तर नागराज म्हणतो अरे महिपत, प्रियाचा ती कशी पोरगी आहे माहिती आहे ना तुला, आता तिला अडकवण्यासाठी आपण तिचे खरे आई वडील तिथं तर टाकलेच सुभेदारांकडे, तिच्या मानेवर अशी तलवार टेकवली आपण. अरे पण तो व्हिडिओ, त्या व्हिडिओचा काय, तो व्हिडिओ जोपर्यंत आपल्या हातात येत नाही ना तोपर्यंत काही खरं नाही महिपत. तर महिपत सुद्धा म्हणतो हो ना, त्या पोरीचं आहे की नाही डोक्याला नेहमी टेन्शनच असतं, एकदा तो व्हिडिओ डिलीट झाला ना तर ते टेन्शन गायबच होईल. तर त्यावर आता नागराज म्हणतो अरे पण महिपत हे आपल्या दोघांचं काम नाही आहे रे, आजकाल एकच असा व्हिडिओ किती ठिकाणी असा सेव्ह करता येतो माहिती आहे का तुला, ते इंटरनेटवर, ते क्लाउडवर, ते ड्राईव्हवर, कुठे कुठे काय काय करता येतं, पण त्यासाठी मी एकाला बोलावलं आहे, म्हणजे त्याला यातलं सगळं कळतं. तर महिपत विचारतो अच्छा म्हणजे त्या पोराला तो व्हिडिओ डिलीट करता येईल का? तर त्यावर आता नागराज म्हणतो हो आता प्रयत्न तरी तोच आहे. इतक्यात आता नागराजने जो मा मुलगा बोलावला असतो तो तिथे येतो. तर आल्याबरोबर आता हा म्हणतो साहेब मी शुभम. तर आता महिपत त्याला म्हणतो हा मी महिपत. मग तर आता नागराज म्हणतो अरे मीच बोलावलाय की त्याला, काय कराय रे तो. तर त्यावर आता मग लगेच महिपत म्हणतो अच्छा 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 कसं आहे रे शुभम, बस बस. तर आता बसल्यावर वगैरे नागराज म्हणतो बघ हा शुभम आहे की हा इथे बसून आपल्याला प्रियाच्या मोबाईलमधला जो व्हिडिओ आहे की नाही तो इथे बसून डिलीट करून दाखवू शकतो. तर महिपत म्हणतो आता या शुभमला जो हॅकर असतो, ए शुभम जमलणार आहे तुला काय रे? तर त्यावर आता शुभम म्हणतो हो हो हो, म्हणजे ज्या मुलीकडून आपल्याला जो व्हिडिओ हवा आहे ना ते फक्त तिला एक लिंक सेंड करायची. नाही म्हणजे दिसायला ती साधीच असेल पण एकदा जर का तिने त्या लिंकवर क्लिक केलं म्हणजे तिच्या फोनमधला सगळा डाटा आपल्याला मिळेल, म्हणजे तिच्या बँकेचे डिटेल्ससुद्धा. त्यावर आता महिपत म्हणतो नागराज शेठ पोरगा हुशार आहे, गळा भरा त्याचा. तर आता शुभम म्हणतो नाही नाही नको मी लगेच कामाला लागतो. तर महिपत म्हणतो हा कामाला लाग कामाला लाग. तर आता इकडे दुसरा दिवस उगावला असतो. सगळे नवरा बायको अशा पाडव्यासाठी तयार झालेले असतात हॉलमध्ये. पूर्णाजी म्हणतात प्रताप अर्जुन अश्विन तयार आहेत ना तिघं? तर सगळेजण हो म्हणतात. तर त्यानंतर आता पूर्णाजी आधी प्रतापला बसायला सांगतात. तर आता कल्पना ओवाळून वगैरे घेते. प्रतापने छान असे सुंदर इयरिंग्स दिले असते कल्पनाला गिफ्ट म्हणून. तर या प्रियाचं लक्ष त्या गिफ्टकडेच असतं. तर त्यानंतर तेव्हा तिथे सगळेजण उभे असतात ते पाडवा वगैरे सेलिब्रेट करण्यासाठी. तितक्यात प्रियाला लिंक येते, तीच लिंक जिथे हॅकरने पाठवली असते. आणि प्रिया आपला फोन बघते आणि म्हणते अननोन नंबरवर ही कसली आणि कुठली लिंक पाठवली आहे. आणि प्रिया त्या लिंकवर आता टॅप करायला जातेच तर आजचा भाग इथेच संपतो. आणि प्रेक्षकांनो उद्याच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की आता प्रतिमा रविराज सुद्धा आले आहेत आणि सगळेजण छानपैकी सुभेदारांकडे गेम्स खेळतायत.
तर या गेम्सवरूनच आता अस्मिताला कळतं की या प्रियाच्या आईचे, म्हणजे खऱ्या आईचे, म्हणजे या मैनावतीचे आणि प्रियाचे विचार किती सेम आहेत ते. हे आता अर्जुन ऐकतो तर अर्जुनच्या लक्षात येतं की सायली आणि मैनावतीचा डी एन ए टेस्ट करायलाच हवा. तर बघत राहा प्रेक्षकांनो ठरलं तर मग. आजचा भाग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर करा. व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पाहण्यासाठी धन्यवाद.